नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी परीक्षा दोन हजार पंचवीस यासाठी जो काही महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो, मानसशास्त्र या विषयावरील आपण तीस प्रश्नांचा सराव या ठिकाणी करून घेणार आहोत. आजचा हा सेशन पेपर एकची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी आणि पेपर दोनची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. यावरती आपल्याला जवळपास तीस प्रश्न विचारले जातात. तर कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात आपल्याला या ठिकाणी आयडिया येईल. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पेपरची डेट आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचा सेशन आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबत व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल. ओके, आपल्याला या ठिकाणी मानसशास्त्र या विषयावरचे प्रश्न दररोज पाहायला मिळणार आहेत. यापूर्वी आपण जवळपास सहा ते सात व्हिडिओज अपलोड केलेले आहे. मानसशास्त्र या विषयावरचे आपण प्रश्न दररोज आपल्या या चॅनलवरती घेत आहोत. ओके, त्यासाठी आधी व्हिडिओ अपलोड केलेले ते सुद्धा तुम्ही बघू शकता, आपल्या या चॅनलमध्ये अवेलेबल आहे. ओके, बघूया प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जातात. पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. प्रश्न असा आहे, learning is a modification of a behaviour through experience. यालाच मराठीमध्ये अर्थ असा आहे की शिकणे म्हणजे अनुभवातून वर्तनात होणारा बदल. ही व्याख्या कोणी दिली? लक्षात ठेवा, इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये सुद्धा मी या ठिकाणी अर्थ दिलेला आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण स्पष्टीकरणासह या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, थॉर्नडाईक यांनी ही व्याख्या दिलेली आहे. शिकणे म्हणजे अनुभवातून होणारे बदल हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करायचा आहे. थॉर्नडाईकच्या मते शिकणे म्हणजे अनुभवातून वर्तनात बदल होणे होय. ओके, काय आहे तर अनुभवातून वर्तनात होणारा बदल हे कोणी सांगितलेलं आहे तर थॉर्नडाईक यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न असा आहे की क्लासिकल कंडिशनिंग यालाच मराठीमध्ये अभिजात अनुबंध असं म्हणायचं आहे, कोणत्या शास्त्रज्ञाने मांडले? म्हणजे क्ला क्लासिकल कंडिशनिंग हे कोणत्या शास्त्रज्ञाने मांडले? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, इव्हान पावलोव यांनी हे मांडलेले आहे की क्लासिकल कंडिशनिंग. ओके, आपल्याला डाऊट क्लिअर करायचा आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, क्लासिकल कंडिशनिंग हा सिद्धांत इव्हान पावलोव या रशियन शास्त्रज्ञाने मांडला. ओके, लक्षात ठेवा, कोण कोणत्या देशाचे आहे तर रशियन शास्त्रज्ञ आहे. त्यांनी कुत्र्यावर केलेल्या प्रयोगांमधून शिकण्याच्या प्रक्रियेचा शोध लावला. ओके, कोणाच्या कोणावर प्रयोग केला त्यांनी तर कुत्र्यावर प्रयोग केलेला आहे. ओके, याच्यावरून शिकण्याचा त्यांनी काय लावलेला आहे, शोध लावलेला आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक तिसरा. पहा काय दिलेला आहे, try trial and error learning यालाच मराठीमध्ये लक्षात ठेवायचं आहे चाचणी आणि त्रुटी शिक्षण हा सिद्धांत कोणी मांडला? ट्रायल अँड एरर लर्निंग हा जो सिद्धांत आहे हा कोणी मांडला? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, थॉर्नडाईक यांनी ट्रायल अँड एरर हा जो सिद्धांत आहे यांनी मांडलेला आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करायचा आहे. महत्त्वाचे आपण या ठिकाणी स्पष्टीकरण आणि मुद्दे घेतलेले आहेत. पहा, ट्रायल अँड एरर लर्निंग यालाच चाचणी आणि त्रुटी शिक्षण म्हणायचा हा सिद्धांत एड एडवर्ड ली थॉर्नडाईक यांनी या मानसशास्त्रज्ञाने मांडला आहे. हा सिद्धांत सांगतो की काय सांगतो हा सिद्धांत पहा, योग्य उत्तर मिळेपर्यंत व्यक्ती अनेक प्रयत्न करते आणि चुकीचे प्रयत्न व वगळून जाते, ज्यामुळे शिक्षणाची प्रक्रिया होते. म्हणजे काय होते, यामुळे काय होते तर शिकण्याची प्रक्रिया होते. ओके, चुकीचे प्रयत्न वगळते आणि अनेक प्रयत्न करून काय करणार आहे ते तर चुकीचे प्रयत्न वगळणार आहे. यामुळे काय होते तर आपल्याला शिकण्याची जी प्रक्रिया आहे ती होत असते. ओके, कोणाच्या मते आहे तर एडवर्ड थॉर्नडाईक यांनी ट्रायल अँड एरर लर्निंग हा सिद्धांत मांडलेला आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चौथा पहा, ऑपरंट कंडिशनिंग यालाच मराठीमध्ये लक्षात ठेवायचं आहे क्रिया क्रियाप्रस्तुत अनुबंध कोणत्या मानसशास्त्रज्ञाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग पर्याय ब, बी एफ स्किनर यांनी ऑपरंट कंडिशनिंग हा या मानसशास्त्रज्ञाशी संबंधित आहे. स्पष्टीकरणामध्ये आपल्याला डाऊट क्लिअर करायचा आहे की ऑपरंट कंडिशनिंग म्हणजे काय. तर मित्रांनो ही क्रियाप्रस्तुत अनुबंध हा एक मानसशास्त्रज्ञ कोणता आहे तर बी एफ स्किनर यांच्याशी संबंधित आहे. स्किनर यांनी वर्तन मजबूतीकरण यालाच रेन्फोर्समेंट म्हणायचं आहे आणि शिक्षेमुळे याला पनिशमेंट कसे बदलते याचा सखोल अभ्यास करून ऑपरंट कंडिशनिंग हा सिद्धांत त्यांनी काय केलेला आहे तर विकसित केलेला आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. पहा, मजबूतीकरण रे रेन्फोर्समेंट आणि शिक्षे शिक्षेमुळे म्हणजे पनिशमेंट कसे बदलतात हे कशावरून लक्षात येतात तर ऑपरंट कंडिशनिंग वरून लक्षात येतात. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला दररोज अशाच पद्धतीने फ्रीमध्ये जर शिकायचे असतील तर आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनवरती प्रेस करायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण व्हिडिओज अपलोड करेल तेव्हा लगेचच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येऊन जाईल. ओके, बेल आयकॉनवरती क्लिक करावंच लागेल मित्रांनो. ठीक आहे, आणि सोबतच तुम्हाला जर या क्लासेसची पी डी एफ हवी असेल तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम ग्रुपची लिंक त्या ठिकाणी टाकलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला या क्लासेसची पी डी एफ मिळून जाईल. ओके, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दररोज आपण मानसशास्त्रावरचे व्हिडिओज अपलोड करत आहोत आणि तुम्हाला सहा ते सात व्हिडिओज त्यामध्ये पाहायला मिळते मित्रांनो. ठीक आहे, ते पण व्हिडिओ पाहायचा आहे, ते पण महत्त्वाचे आहे. पेपर एकची तयारी करत असाल, पेपर दोनची तयारी करत असाल, मानसशास्त्र हा विषय दोन्ही पेपरसाठी महत्त्वाचा आहे. तीस प्रश्नांचा या ठिकाणी आपण सराव करून घेणार आहोत. प्रश्न पुढचा पाहूया. प्रश्न पाचवा पहा, ऑब्झर्वेशनल लर्निंग यालाच मराठीमध्ये लक्षात ठेवायचं आहे निरीक्षणात्मक शिक्षण आणि अनुकरणातून शिकणे हा सिद्धांत कोणी मांडला?
पहा, अनुकरा अनुकरणातून आणि निरीक्षणात्मक शिक्षण हा जो सिद्धांत आहे हा कोणी मांडला असा प्रश्न केलेला आहे. तर लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर पर्याय अ अल्बर्ट बंडुरा यांनी हा सिद्धांत मांडलेला आहे. ओके, ऑब्झर्वेशनल लर्निंगचा. स्पष्टीकरणामध्ये पहा कशावरून, तर बंडुराने मुलांवर केलेल्या बोबोडॉल प्रयोगातून अनुकरणा अनुकरणाने शिकणे हे सिद्ध केले. आता अनुकरणाने म्हणजे काय, तर मित्रांनो एखादी गोष्ट आपण काय करतो, तर आपण जी गोष्ट करतो तीच लहान मुलगा आपल्यासारखे करण्याचा प्रयत्न करतो, त्यालाच अनुकरण म्हणायचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा पहा काय दिलेला आहे. लर्निंग बाय डुईंग यालाच मराठीमध्ये लक्षात ठेवायचं आहे, करून शिकणे या तत्वांशी कोणते शास्त्रज्ञ जोडले जातात? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ड जॉन डुई. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, महत्त्वाचे पॉईंट असणार आहे. लर्निंग बाय डुईंग म्हणजेच करून शिकणे या तत्वाशी प्रामुख्याने अमेरिकन तत्वज्ञानी जॉन डुई हे जोडले जातात, ज्यांनी या दृष्टिकोनाला प्रि लोकप्रियता दिली. त्यांच्या मते विद्यार्थी सक्रियपणे अनुभव घेऊन आणि कृतीतून शिकतात हे तेव्हा त्यांना उत्तम या ठिकाणी शिकायला मिळतो किंवा उत्तम ते शिकतात. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. विद्यार्थी काय करतात, सक्रियपणे अनुभव घेऊन ते कृतीतून शिकतात तेव्हा त्यांना उत्तम काय होते शिकायला या ठिकाणी प्रोत्साहन मिळते. ओके, लर्निंग बाय डुईंग लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा पाहूया. इनसाइट लर्निंग यालाच अचानक आकलन म्हणायचं आहे, सिद्धांत कोणाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ कोहलर. ओके, हे याच्याशी संबंधित आहे. इनसाइट लर्निंग यालाच अचानक आकलन म्हणायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, महत्त्वाचे पॉईंट असणार आहे. कोहलर यांनी चिंपाजीच्या प्रयोगातून पहा, कोहलर यांनी कशाचा प्रयोग केला, चिंपाजीचा प्रयोग केलेला आहे. इनसाइट लर्निंग अचानक आकलन हा सिद्धांत दिलेला दिला. कोणता सिद्धांत दिला, तर चिंपाजीचा प्रयोग हा जो आहे हा सिद्धांत दिला. या सिद्धांताचा जनक काय म्हणतात, वुल्फगँग कोहलर हे या सिद्धांताचे जनक असे मानले जातात. लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक आठवा पहा काय दिलेला आहे. शिकण्यात यालाच रेन्फोर्समेंट म्हणायचं आहे, प्रबलन म्हणजे काय? शिकण्यात जो रेन्फोर्समेंट आहे याला काय म्हणायचं आहे, तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असेल, पर्याय ब प्रोत्साहन देणे. हो, ओके, लक्षात ठेवा. या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे. रेन्फोर्समेंट प्रबलन म्हणजे प्रतिसाद दृढ करण्यासाठी दिलेले प्रोत्साहन. ओके, काय करायचं आहे, रेन्फोर्समेंट म्हणजे प्रबलन हे लक्षात ठेवायचं आहे. आणि याचा अर्थ काय होतोय, तर प्रतिसाद दृढ करण्यासाठी दिलेले प्रोत्साहन म्हणजेच रेन्फोर्समेंट म्हणायचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा पहा, महत्त्वाचा आहे. पॉझिटिव्ह रेन्फोर्समेंट याला सकारात्मक प्रबलन म्हणायचं आहे, मध्ये काय केले जाते, सकारात्मक प्रबलनमध्ये काय केले जाते, तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय ब योग्य वर्तनासाठी बक्षीस. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. योग्य प्रतिसादानंतर बक्षीस दिल्यात दिल्यास तो जो प्रतिसाद आहे तो दृढ होतो. ओके, जर योग्य प्रतिसाद दिलं तर जर त्यांना आपण बक्षीस दिलं तर त्यामुळे काय होतं, तर त्यांचा जो प्रतिसाद आहे हा दृढ होतो. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक दहावा. प्रश्न असा आहे, लर्निंग कर्व जे आपण त्याला म्हणतो अध्ययन वक्र म्हणजे काय? लर्निंग कर्व तुम्हाला माहिती असेल तर याला काय म्हणायचं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क, शिकण्याची जी प्रगती आहे ती दर्शवणारा जो आलेख असतो त्या आलेखाला म्हणायचं आहे लर्निंग कर्व. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा मित्रांनो काय दिलेलं आहे, लर्निंग कर्व म्हणजे अध्ययन वक्रद्वारे शिकवण्याचा वेग आणि प्रगती त्याची दिसून येते. कशावरून? तर लर्निंग कर्ववरून शिक जे शिकण्याचा वेग आहे त्याचा आणि त्याची जी प्रगती आहे ते याच्यावरून काय होते तर आपल्याला लक्षात येते, दिसून येते. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक अकरावा. मित्रांनो अशाच पद्धतीचे व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला दररोज पाहायला मिळतील. ओके, आपण डेली बेसिसवरती मानसशास्त्र या विषयावरचे प्रश्न अपलोड करत आहोत. मित्रांनो तुम्हाला दररोज शिकायचं आहे तर यासाठी आपल्याला या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. ओके, आपण या ठिकाणी फ्रीमध्ये दररोज तीस प्रश्नांचा सराव करत आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर आता प्रश्न पहा काय दिलेला आहे, शॅम्पिंग आकार देणे, टप्प्याटप्प्याने शिकणे तंत्र कोणाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, Skinner. Okay, B F Skinner यांच्याशी संबंधित आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, स्किनरने छोट्या छोट्या टप्प्यातून विशिष्ट वर्तना वर्तन शिकण्यास काय म्हटलेलं आहे? शेपिंग म्हटलेलं आहे. ओके, काय म्हटलेलं आहे? शेपिंग म्हटलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा पहा काय दिलेला आहे, Learning is a both individual and social. Okay, या मराठीत लक्षात ठेवा, शिकणे हे वैयक्तिक आणि सामाजिक दोन्ही आहे असे कोणी म्हटले? पहा, learning is a both individual and social, शिकणे हे जे आहे वैयक्तिक आणि सामाजिक हे दोन्ही आहे असे कोणी म्हटलेले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, लेव वायगोस्की यांनी म्हटलेले आहे की शिकणे हे वैयक्तिकही आहे आणि सामाजिकही आहे, हे दोन्ही आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. Learning is a both and individual. Okay, लक्षात ठेवा. या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे, वायगोस्कीने सामाजिक परस्पर वादातून परस्पर संवादातून शिकण्याचे महत्त्व सांगितलेले आहे. कशातून? तर सामाजिक सोशिओ कल्चरल लँग्वेज जर म्हटलं तर मित्रांनो लॅ काय वायगोस्की द्यायचं आहे उत्तर. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक तेरावा अतिशय महत्त्वाचा आहे. झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट, यालाच मराठीमध्ये लक्षात ठेवा समीप विकास क्षेत्र, शॉर्टमध्ये झेडपीडी म्हणतो आपण याला. झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट ही जी संकल्पना आहे ही कोणाशी संबंधित आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, लेव वायगोस्की यांच्याशी संबंधित आहे zone of proximal development. Okay, Z P D लक्षात ठेवायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, वायगोस्कीने झेडपीडी संकल्पना मांडली. कोणी मांडली झेडपीडी संग संकल्पना? तर लेव वायगोस्कीने मांडली, जी मार्गदर्शनाने होणाऱ्या शिक्षणावर आधारित आहे. कशाने? मार्गदर्शनाने. ओके, मार्गदर्शनाने म्हणजे टेम्पररी हेल्प म्हणायचं आहे. ओके, या ठिकाणी पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला, प्रश्न क्रमांक चौदावा पहा काय दिलेला आहे. प्रोग्राम लर्निंग म्हणजेच याला लक्षात ठेवायचं आहे मराठीमधून की अभिक्रमित अध्ययन पद्धती कोणाशी संबंधित आहे. पहा, प्रोग्राम लर्निंग म्हणजे अभिक्रमित अध्ययन जी पद्धत आहे ही कोणाशी संबंधित आहे, तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, बी एफ स्किनर. ओके, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे. बी एफ स्किनरने संगणक आधारित शिक्षण यालाच प्रोग्राम लर्निंग म्हणायचं आहे, अभिक्रमित अध्ययन ही पद्धत त्यांनी काय केलेली आहे तर विकसित केलेली आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक पंधरावा. प्रश्न असा आहे, डिस्कवरी लर्निंग यालाच शोधक शिक्षण म्हणायचं आहे, ही जी पद्धत आहे कोणत्या कोणत्या शास्त्रज्ञाने मांडलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, ब्रुनर यांनी डिस्कवरी लर्निंग हा जो आहे ही पद्धत आहे ही पद्धत त्या शास्त्रज्ञाने मांडलेली आहे, कोणी तर ब्रुनरने मांडलेली आहे. ओके, त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे. ब्रुनरच्या मतानुसार विद्यार्थी स्वतः शोध घेऊ शकतो तेव्हा शिक्षण त्यांचा काय होतो तर अधिक प्रभावी होतो. पहा, ब्रुनर यांच्या म मतानुसार विद्यार्थी जो आहे हे स्वतः शोध घेऊन शिकत असतो. ओके, तेव्हा त्यांचे शिक्षण जे आहे अधिक प्रभावी होते असं यांचं मत आहे. कोणाचं तर ब्रुनरचं मत आहे. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहायचा आहे. प्रश्न असा आहे पहा, एक्सटेन्शन यालाच विलोप म्हणायचा आहे, या संकल्पनेचा अर्थ काय होतो? म्हणजे विलोप या संकल्पनेचा अर्थ काय होतो तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, शिकलेली सवय नष्ट होणे यालाच म्हणायचं आहे विलोप. ओके, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, जेव्हा प्रोत्साहन यालाच रेन्फोर्समेंट म्हणायचं आहे दिले जात नाही तेव्हा शिकलेली जी प्रक्रिया आहे ती हळूहळू काय होते तर नष्ट होत जाते. ओके, रेन्फोर्समेंट दिलेले जात नाही तेव्हा शिकलेली जी प्रक्रिया आहे ती हळूहळू काय होते तर नष्ट होते. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक अठरावा. प्रश्न पहा काय दिलेला आहे, जनरलायझेशन याला सामान्यीकरण म्हणायचं आहे म्हणजे काय? जनरलायझेशन म्हणजे काय तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, सर्वत्र लागू करणे. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, या ठिकाणी शिकलेला अनुभव समान परिस्थितीत वापरण्यास वापरण्यास जनरलायझेशन म्हणजे सामान्यीकरण म्हणतात. पहा, शिकलेला जो अनुभव आहे ते समान परिस्थितीत वापरला जातो त्याला सामान्यीकरण असे म्हणायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीसावा. पहा काय दिलेला आहे, डिस्क्रिमिनेशन यालाच भेदभाव आणि फरक करणे असं म्हणायचं आहे म्हणजे काय? भेदभाव फरक म्हणजे काय तर या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, फरक ओळखणे. ओके, भेदभाव किंवा फरक ओळखणे यालाच म्हणायचं आहे फरक ओळखणे. स्पष्टीकरणामध्ये आपल्याला बघायचं आहे, पहा काय दिलेलं आहे की एका एकसारख्या परिस्थितीत योग्य प्रतिसाद देणे व चुकीच्या ठिकाणी प्रतिसाद न देणे म्हणजेच याला डिस्क्रिमिनेशन म्हणायचं आहे, भेदभाव किंवा फरक ओळखणे. पहा, भेदभाव करणे हे शॉर्टमध्ये लक्षात ठेवा. भेदभाव करणे म्हणजे काय तर एकसारख्या परिस्थितीत योग्य प्रतिसाद देणे व चुकीच्या परिस चुकीच्या ठिकाणी प्रतिसाद न देणे म्हणजेच काय झालं, हे भेदभाव भेदभाव झालं. ओके, डिस्क्रिमिनेशन झालं. ठीक आहे, लक्षात ठेवा.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा पहा. इमिटेशन यालाच अनुकरण म्हणायचं आहे. इमिटेशन म्हणजे काय? इमिटेशन लक्षात ठेवा इंग्रजीत शब्द, याला अनुकरण मराठीमध्ये लक्षात ठेवायचं आहे. अनुकरण म्हणजे काय? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, अनुकरण करणे. आता या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये आपल्याला डाऊट क्लिअर करायचा आहे. अनुकरण म्हणजे या ठिकाणी पहा, बहु बहुधा मुलं काय करतात, इतरांचे वर्तन पाहून ते त्यांचे काय करतात, अनुकरण करतात. ओके, मुलं एखादा एखादा मुलगा इतरांचं काय करतो तर वर्तन पाहतो आणि तो काय करतो, त्यांनी जसा केलेला वर्तन आहे त्या वर्तनाचा तो करतो अनुकरण. ओके, म्हणजे आपण शॉर्टमध्ये जर असं लक्षात ठेवायचं म्हटलं तर कॉपी करतो. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकविसावा पहा. शिकणे सर्वाधिक प्रभावी कधी ठरते? जो शिकणे आहे तो सर्वाधिक प्रभावी कधी ठरते? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, स्वानुभवातून. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे. प्रत्यक्ष अनुभवातून शिकलेले ज्ञान अधिक काळ टिकतो. पहा, प्रत्यक्ष अनुभवातून जो शिकलेला ज्ञान आहे तो अधिक काळ टिकतो. ओके, पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक बावीसावा पहा काय दिलेला आहे. Learning without motivation is a incomplete. Okay, पहा, learning without motivation is incomplete याला मराठीमध्ये लक्षात ठेवा, प्रेरणेशिवाय शिकणे हे काय आहे, अपूर्ण आहे. हे असे कोणाचे मत आहे? प्रेरणेशिवाय शिकणे हे अपूर्ण आहे असे कोणाचे मत आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ड, क्रो व क्रो. ओके, यांचं मत आहे. स्पष्टीकरणामध्ये पाहूया काय दिलेलं आहे. क्रो व क्रो यांच्या मते मत प्रेरणा म्हणजे मोटिवेशन नसल्यास शि शिकणे हे काय होते, अपूर्ण होते. ओके, अपूर्ण राहते. मोटिवेशन जर राहिलंच नाही तर आपण काय शिक शिकू शकत नाही किंवा शिकणं जे आहे ते आपलं अपूर्ण राहते. ओके, त्यासाठी मोटिवेशन हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक तेविसावा. ट्रान्सफर ऑफ लर्निंग यालाच म्हणायचं आहे मराठीमध्ये अध्ययन संक्रमण. लक्षात ठेवा, मराठीमध्ये अध्ययन संक्रमणला ट्रान्सफर ऑफ लर्निंग म्हणतात. मध्ये निगेटिव्ह ट्रान्सफर म्हणजे नकारात्मक संक्रमण म्हणजे काय? पहा, ट्रान्सफर ऑफ लर्निंगमध्ये म्हणजे निगेटिव्ह ट्रान्सफर हे काय आहे, याचा अर्थ काय होतो? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, आधीचे ज्ञान अडथळा निर्माण करणे. म्हणजे आधीच्या ज्ञानामध्ये अडथळा निर्माण करणे यालाच निगेटिव्ह ट्रान्सफर असे म्हणायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे. जुन्या अभु अनुभवामुळे नवीन शिक्षणात शिकणात सॉरी शिक्षणात अडथळा निर्माण होणे म्हणजेच निगेटिव्ह ट्रान्सफर यालाच नकारात्मक संक्रमण लक्षात ठेवायचं आहे. ओके, पहा प्रश्न क्रमांक चोवीसावा. लर्निंग स्टाईल जी शिकण्याची पद्धत आहे यामध्ये व्हिज्युअल लर्नर दृश्य शिकवू म्हणजे कोण? तर आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे पर्याय ब, पाहून शिकवणारा. ओके, पाहून शिकणारा याला म्हणायचं आहे शिकण्याची जी पद्धत आहे व्हिज्युअल लर्नर म्हणायचं आहे. ओके, आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करायचा आहे. पहा, जो पाहून शिकणारा असतो, पाहून शिकणारा याला व्हिज्युअल लर्नर म्हणायचं आहे. दृश्य शिकवू जे की विद्यार्थी चित्र, आलेख व दृश्य यांच्या माध्यमातून चांगले शिकतात. ओके, व्हिज्युअल लर्नर हे जे आहे विद्यार्थी याच्यामध्ये चित्र दाखवल्याने किंवा आलेख काढल्याने आणि दृश्य माध्यमातून ते काय करतात तर चांगल्या पद्धतीने शिकतात. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आजच्या या सेशनचा हा शेवटचा प्रश्न प्रश्न असा आहे की शिकण्याच्या प्रक्रियेत यालाच फीडबॅक म्हणायचं आहे, प्रतिसादचे काय कार्य आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, चूक दाखवून देणे व ते सुधारणा करणे यालाच म्हणायचं आहे फीडबॅक. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, फीडबॅक म्हणजेच प्रतिसादामुळे विद्यार्थी आपली चूक सुधारतो व ते योग्य दिशेने शिकतो. अशा पद्धतीने आपण जवळपास पंचवीस प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. पंचवीस प्रश्नापैकी किती प्रश्नाचे अचूक उत्तर तुम्हाला देता आले ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. दररोज आपण आपल्या या चॅनलवरती मानसशास्त्र या विषयावरचे व्हिडिओज अपलोड करत आहोत. टी ई टीसाठी मानसशास्त्र हा विषय तीस मार्कासाठी विचारला जातो. ओके, पेपर एकची तयारी करत असाल, पेपर दोनची तयारी करत असाल, दोन्ही पेपरसाठी आजचा हा सेशन अतिशय महत्त्वाचा होता. यापूर्वीचे व्हिडिओज आपण आपल्या या चॅनलमध्ये व्हिडिओज या फोल्डरमध्ये जाऊन बघू शकता. मित्रांनो, जवळपास आठ ते दहा व्हिडिओज तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. ते सर्व व्हिडिओज महत्त्वाचे आहेत, ते पण व्हिडिओ पाहायचा आहे. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबत व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ओके, आता या क्लासेसची पी डी एफ हवी असेल तर टेलिग्राम ग्रुपमध्ये आपल्याला या ठिकाणी या टेलिग्राम ग्रुप या व्हिडिओची लिंक आणि सोबतच मित्रांनो या च्या क्लासेसची पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. याची लिंक टेलिग्राम ग्रुपची तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ओके, आता भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.